तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत श्री शिवछत्रपती स्टेडियम बालेवाडी पुणे या ठिकाणी पार पडलेल्या चव्वेचाळीसाव्या राष्ट्रीय मास्टर ऍथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस पुणे येथील स्पर्धेत सांगली पोलीस दलातील आर्थिक गुन्हे शाखा येथे कार्यरत असलेले पोलीस नाईक अविनाश तानाजी लाड यांनी महाराष्ट्रातर्फे प्रतिनिधी म्हणून सहभाग घेऊन क्रीडा स्पर्धेतील शंभर मीटर धावणे दोनशे मीटर धावणे व चार बाय शंभर मीटर रिले या प्रकार मध्ये प्रथम क्रमांक मिळून तीन सुवर्णपदक प्राप्त केले आहेत सदर क्रीडा स्पर्धेत अठ्ठावीस राज्यातील चार हजार पाचशे खेळाडूंनी विविध राज्याचे प्रतिनिधी म्हणून सहभाग घेतला होता अविनाश तानाजी लाड यांची स्वीडन येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेकरता निवड झाली आहे त्यांनी केलेल्या कामगिरीबाबत पोलीस दलात व सर्वत्र त्यांचे कौतुक केले जात आहे त्यांच्या या कामगिरीमुळे त्यांना सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप गुगे अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर हो पोलीस उपाधीक्षक गृह अरविंद बोडके तसेच आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक महेंद्र दोरकर व राखीव पोलीस उपनिस निरीक्षक मनीलाल पवार व पोलीस हवालदार अभिजित फडतारे प्रशिक्षक यांचे वेळोवेळी मार्गदर्शन व सहकार्य लाभले त्यांच्या या कामगिरीमुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका